राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Akhil Bharatiya सफाई मजदूर काँग्रेसने सहाय्यक कामगार आयुक्तांना दिले निवेदन. Rashtrapratham news network. Ahilyanagar Shirdi नगर परिषद अंतर्गत कंत्राटी स्वच्छता महिला कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर रुजू करणे याबाबत अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीनं माननीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब अहिल्यानगर यांना मंगळवार दिनांक 10 जून रोजी निवेदन देण्यात आलं. आणि निवेदनात म्हटलं आहे की शिर्डी नगर परिषद शिर्डी अंतर्गत कंत्राटी स्वच्छता महिला कर्मचारी 1 सरिता हरिगुंजाळ, 2 अनिता सीताराम कुसाळकर, सिंधुबाई देवीदास अहिरे या महिला युनियनच्या सभासद असून 10 ते 12 वर्षापासून शिर्डी नगर परिषद अंतर्गत कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना BVG India limited या ठेकेदार कंपनीमार्फत दिनांक 1/12/2017 ते जून 2025पर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. जुलै 2025मध्ये BVG India limited कंपनीचा ठेका बदलून मेहरबान दीपक एल उत्तराधी अमरावती या ठेकेदार कंपनीस ठेका देण्यात आला आहे. सदर ठेकेदारामार्फत या महिला कर्मचारी कार्यरत असताना कंपनीने कोणत्याही प्रकारची कारणे न सांगता, लेखीपूर्व सूचना न देता तोंडी आदेशाने दिनांक 1/4/2025 रोजी सदर महिला कर्मचाऱ्यांना बेकायदेशीरपणे कामावरून काढून टाकले. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे या महिला कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी सदर तक्रारी अर्जाचा सहानुभूतीपर विचार करून मेहरबान मेसर्स दीपक एल उत्तराधी अमरावती या ठेकेदार कंपनीला सदर महिला कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर रुजू करण्याबाबत आदेश पारित करावेत अशी विनंती करण्यात आली आहे. श्रीमती मुन्नाताई चावरे अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेसच्या सरचिटणीस असून अत्यंत धडाडीने त्या जनसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर मार्गाने लढत असतात. 2021पासून त्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांविषयी दुसऱ्या संघटनेच्या मध्यस्थीमुळे संबंधित ठेकेदाराने काही कर्मचारी कमी केले आहेत. श्रीरामपूर, देवळाली, शिर्डी आदी भागात कंत्राटी कर्मचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. काही कारण नसताना त्यांना कामावरून कमी केलं जात आहे. याविषयी आवाज उठवून त्यांना न्याय मिळवून देणार असल्याचं श्रीमती मुन्नाताई चावरे यांनी म्हटलं आहे. यावेळी निवेदन देताना ज्योती थोरात, नंदा पंडित, मथुरा सूर्यवंशी, सुनीता सरोदे, कमल बर्डे, सरिता गुंजाळ, अनिता कोसाळकर, सिंधुबाई अहिरे आदी उपस्थित होते.
जय संविधान, जय महाराष्ट्र. आज कामगार आयुक्त ऑफिसमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे, साहेबांनी स्वीकारलेलं आहे. आज गेल्या 2021 पासून आम्ही लढा चालत होतो. काही ते काही निम्मे ते निम्मे आम्ही जिंकलेलो आहोत, पण काही संघटनाच्या लोकांनी अशी दिशाभूल केलेली आहे का कर्मचाऱ्यांची दिशाभूल विकट केली आणि त्यांची परिस्थिती इतकी बिकट असताना तरी त्यांना काही समजण्यात येईना अशी त्यांनी दिशाभूल केलेली आहे का आम्ही असं करून देणार, तसं करून देणार, खोटी खोटी त्यांना लालूच दाखवून म्हणजे या आरेराव्याची भाषा शिकवणं, त्यांना प्रत्येक गोष्टीला एक महिना 2 महिने झाले की निवेदन द्यायचं, काम बंद आंदोलन करण्यात यावं. म्हणजे ही वेगळी अरेराव्याची भाषा, वेगळ्या पद्धतीने वाटचाल दाखवली त्यांनी. आणि इतकं सुरळीत चालल्यानंतर निम्मं झालं होतं आणि काही आपण मार्ग राहतेचं पूर्णपणे झाले, राहिले तर आता थोडंसं राहिलं होतं देवळालीचं. सुरुवातीला यांना 4000 होतं, 4000 असल्यामुळं त्यांना डायरेक्ट 10,300 झाले. मग परत भारत शेटे ते काय म्हणे 2000 वाढत होतं, यांना नाही मंजूर झालं. परत शेवाळे मामा त्यांनी म्हटले ठेकेदार का ते 2000 वाढतात, म्हणजे तुम्ही विचार करा ते 2000 आणि 3000 10,300 म्हणजे हे एवढे मिळून 13,000 त्यांना PF जाऊन त्यांच्या हातात 11,300 येत होते. म्हणजे यांना एवढं काही मंजूर नाही झाला. म्हणजे बघा यांना कामाची म्हणजे पोटाची कळकळ नाहीये, यांना कामाची गरज नाहीये. जे असे असतात ना त्यांना अरे रावायची, आंदोलन करायची, यांना ज्यांना सवय आहे ते बघतात आणि ज्याला पोटाची भूक असती तर ते नमुनाच करतात. अहो प्रत्येक एक महिनाने झाला तर आंदोलनाचा विषय, कोणी जर आलं तर कधी याच्याकडे जाय कधी त्याच्याकडे जाय. म्हणजे यांना काम करायचं कसं, यांना काम करणाऱ्याची इच्छा आहे की नाही आहे, असं सरकारने ना काहीतरी यांच्याकडं बघावा व यांच्यावर कारवाई करण्यात यावा, असे आमचे दोन शब्द बोलणं आहे. कारण हे कारवाई करणं लय गरजेचं झालं, कारण आज परमनंट लोक इतके असतात ते कधी काही पुढे जात नाही. आज एक कॉन्ट्रोव्हर्सीचे लोक आहे, पण आज यांनी असं नको करायला, हे आम्हाला बुद्धीला नाही पटलं. मग यांच्यावर आज साहेबांना आम्ही निवेदन दिलं व त्यांना सांगितलं का यांच्यावर कडकची कडक कारवाई करण्यात यावा आणि जे गोरगरीब आहे त्यांना तुरंत न्याय देण्यात यावा व त्यांचे कामं मार्गी लावा अशी आम्ही त्या साहेबापुढं विनंती केली आहे. एवढं दोन शब्द बोलून मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.